नमस्कार एज्युकेटर्स, कसा आहे आपण? I think सगळं बरं असेल. जसं की मी आहे आज नोएडामध्ये, आपली हेड ऑफिस आहे, सगळ्यांना माहिती आहे. स्मार्ट इन्फोची सर्वात मोठी जी ब्रांच आहे किंवा आपली जे हेड ऑफिस आहे ते नोएडामध्ये आहे. आणि नोएडामध्ये पण आपण आहे कुठे, जिथे आपली पूर्ण वेअर हाऊस आहे. म्हणजे इथे आपण पाहू शकतो की आपल्याकडे जेवढे प्रोडक्ट असतात बेंचमार्कचे किंवा स्मार्ट इन्फोचे जे काय स्टुडिओ सेटअपसाठी किंवा स्टुडिओ सेटअप असू द्या किंवा पॉडकास्ट सेटअप असू द्या, युट्यूब स्टुडिओ सेटअप असू द्या, हायब्रिड मोडमध्ये असू द्या, कोणत्याही प्रकारे आपले सेटअप असू द्या, सगळं जे प्रोडक्ट आहे ते कुठे भेटणार आपल्याला? स्मार्ट इन्फोविजनचे जे वेअर हाऊस आहे नोएडामध्ये. जसं की मी स्वतः महाराष्ट्रामध्ये आहे, म्हणजे आपली जे ब्रांच आहे महाराष्ट्रात पुण्यातमध्ये आहे. पुण्यातमध्ये भरपूर लोक विचारतात आपल्या ब्रांचमध्ये की सर तुमच्या इथे वेअर हाऊस आहे का, तुम्ही कसा प्रोडक्ट पूर्ण स्टोरेज करता आहे, कसा आपण प्रॉपरली डिस्पॅच करता आहे. ते आज आपण स्वतः पाहणार आहे की आपली जे स्टोरेज हाऊस आहे किती मोठी आहे, किती प्रोडक्ट आपल्याकडे आहे आणि जे प्रॉपरली टीम आहे ते कसं प्रॉपरली मॅनेज करतात सगळं. जसं की इथे आपण स्वतः पाहू शकता की पॅनलमध्ये 60, 55, 65, 75, 86 आणि जे मोठी साईज आहे 98 पण आपण इथे पाहू शकता, जिथे आपण फक्त ओनली ऑन डिमांड बेसिसवर आपण प्रिपेअर करतात. मोस्ट ऑफ the जे टीचर्स आहे सगळ्या ठिकाणी 75 इंचेस आपण यूज करतात. कॅमेरा असू द्या, 4K पीटीझेड camera, mic, server, monitor सगळं आपण इथे स्वतः पाहू शकतात. जे आपल्यासाठी मेहनत करतात किंवा आपल्यासाठी जी आमची टीम आहे पूर्णपणे एकदम बेनिफिशियली प्रॉपरली ते आपण ऍक्टिव्हिटी करतात आहे. आणि जे यांच्या जे काम आहे ते स्वतः आपण इथे पाहू शकतो. जी आपली टीम आहे ते ऍक्टिव्ह असतं सगळ्या डिस्पॅचसाठी किंवा आपले जे प्रोडक्ट आहे प्रॉपर पॅकिंग वगैरेसाठी. इथून जे काही ठिकाणी आहे सगळ्या ठिकाणी जेवढे ब्रांच आहे महाराष्ट्रात किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये आपली जेवढी ब्रांच आहे सगळ्या ठिकाणी इथूनच जे काही प्रोडक्ट आहेत ते सगळे डिलिव्हरी होतात. बट आज हा व्हिडिओ आहे कोणासाठी, जे आपण 98चा प्लॅन करत आहात ते आज आपण पाहणार आहे की 98 इंचेस साईज, जसं की आपण इथे पाहतात हा जे पॅनल आहे 98 इंचेसचा साईज आहे की जे ऑन डिमांड बेसिसवर आपण बनवतात. मोस्ट ऑफ the आपण 75, 86 आपण पाहिलं असेल, बट आज नक्की इथे पाहणार आपण 98 इंचेस साईज. हा बेंचमार्कचा 98 पॅनल आहे. आता याची जे लेंथ आहे ते पण आपण स्वतः पाहू शकता. मी रिक्वेस्ट करेन सर एकदा चेक करून घ्या आपण याची जे लेंथ आहे किती असतं. वर हा डायगनली आपण कॅल्क्युलेट करतो म्हणजे 98 इंचेस, जसं की आपण 65, 55, 75 आपण डायगनलीच आपण कॅल्क्युलेट करतो. बट आपण याची लेंथ पण पाहू शकतो किती लेंथ आहे, 8.7, 7.8, 7.3 इंचेस. म्हणजे तरी पण आपण कॅल्क्युलेट करायला गेले तर आपल्याला 7 फीट 3 इंच आपल्याला लेंथ भेटतं. अजून आपण पाहूया की आपण विड्थ किती भेटतं यामध्ये, जे आपण स्वतः पण ओके, याचमध्ये जे आपल्याला विड्थ भेटतं ते किती आहे? 3 4 4 फीट 3 4 इंच. म्हणजे I think 4 feet 4 inch मध्ये आपण कमीत कमी पकडू शकतो की 4.5 फीट पर्यंत आपल्याला त्याची विड्थ आपल्याला भेटतं. आणि जे स्पेस आहे ते स्वतः पण पाहू शकता की म्हणजे आपली क्लास मोठी आहे, जिथे आपण 200-250 मुले आहे तिथे आपण प्रॉपरली यूज करू शकतो. आणखी जे काही असेल याचमध्ये आपण प्रॉपरली टीचिंगसाठी, एज्युकेशनसाठी जे शिकवायचं आपल्याला PDF, PPT, images सगळं आपण याचमध्ये इझी यूज करू शकतो. आणखी हे साईज तर 98 आहे, आपल्याकडे 100+ पण साईज अवेलेबल आहे, ते पण आपण ऑन डिमांड बेसिसवर ते प्रिपेअर करतात. आणखी आपला हा व्हिडिओमध्ये मोटिव्ह होता की जी आपली वेअर हाऊस आहे, महाराष्ट्राचे भरपूर क्लायंट आम्हाला विचारतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की आपली जी हेड ऑफिस आहे नोएडामध्ये, सर्व ठिकाणी इथूनच आपले जे प्रोडक्ट आहे प्रॉपरली डिस्पॅच होतात, प्रॉपरली त्याची चेकिंग होतात, त्याची QC वगैरे होतात. जसं की आपण इथे पाहत आहात QC मध्ये आहे आता सध्या, याची पूर्ण आपण एक चेकिंग करतात की ऍप्लिकेशन वगैरे बरोबर आहे, पॅनल कसा आहे, कोणताही डॅमेज वगैरे नाही, ते सगळं आपण इथूनच QC मध्ये टाकून ते पहिला चेक करतात. त्यानंतर त्याची पॅकिंग आपण प्रॉपरली करवतात. पॅकिंग केल्यानंतर ते डिस्पॅच मध्ये डिस्पॅच होतात. म्हणजे आपण जे बोलतात तुम्हाला की सर तुमच्या ठिकाणी जाण्यामध्ये डिलिव्हरीमध्ये 7 to 10 days लागणार आहे, ते सगळं प्रोसेस आहे सर. ते आज इथे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की जेवढे प्रोसेस आहे ते आपण इथूनच फॉलो करतो आणि त्यानंतर ते तुमच्या ठिकाणी प्रॉपरली प्रोडक्ट डिस्पॅच होतात. म्हणजे तुमच्या ठिकाणी आला की तुम्ही प्रोडक्ट पाहून ते हॅप्पी होऊ शकता. ही जबाबदारी कोणाची असते? आमची असते. आणि तुमच्यासाठी आम्ही प्रॉपरली आमची जे टीम आहे स्मार्ट युनिव्हर्सिटी सगळं मेहनत करतात आहे. I think या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे डाऊट्स असेल ते क्लिअर झालं असेल. तसाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असेल तर खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही स्वतः विचार करू शकता. आणि आमची वेबसाईट पण आहे, तिथे जाऊन आपण इन्क्वायरी करू शकता. तसाच व्हिडिओमध्ये आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.